बघ आई, त्यांना असंच यश भेटू दे माऊली, असंच त्यांना बक्षीस दे आई. आई, धर.
फायनली आरती झालेली आहे. मी पण आलो होतो आरतीला. इथं समोरला काय दिसत नाही, राहू दे, पण आईची कृपा आहे म्हणून आम्हाला आरती पण भेटलेले आहे. आलेले आहेत मिस्टर पेन कॅफेला. आमच्याच भावाचं आहे दुकान, नक्कीच विजिट करा. काय सांगते तुम्हाला लोकेशन?
वालसा ताल्याची पुरं बोल, वालची ताल्याची पुरं. वालसा ताला
वालता त्याला आहे, मेडिसिटी आहे इथं आणि इथंच आहे लगेच कॅफे, मदाम शेखच्या बाजूलाच मिस्टर पेन कॅफे आहे, प्रणय घरात.
मेडिकल.
हॅलो गाईज, Ghanshyam Patil या चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आम्ही चाललेलो आईच्या भेटीला, एकविरेला ट्रॉफी घेऊन चाललेलो आहे भरपूर दिवसानंतर. बघूया कसं काय होतंय, पुढे दाखवते गाडीमध्ये कोण कोण आहे ते. गाडीची साफसफाई चालू आहे बघा. आणि आता गाडी धुवू, नुसतं चकाचक करू, धुवू बिवू नाही, फक्त आतमशी साफ करायचे बघा. किती आहे तिकडलं झालेलं आहे क्लिअर, त्याच्या साईडनं विषय स्वच्छ करू. धुवलेले आहे, आता आतमधून पॉलिश करायचे आहे, बाहेरून पुसायचे आहे. नंतर आम्ही निघू एकविरेला आईच्या भेटीला. स्कूल येत आहे ट्रॉफी घेऊन. काका पण बघते वर्षी रयसचा फादर. अरे बाईकची चावी घेऊन आलेला आहे पोऱ्या. नाव आहे टुर्नामेंटची बाईकची चावी घेऊन आलेला आहे. प्रश्न अनलॉक कर.
ट्रॉफी ठेवूया आणि का पुढे ठेवू?
आ, ठेव, क्रॉस ठेव, येऊ ठेवाला.
क्रॉस टू क्रॉस.
पुरा जिब्बा करते.
ओके.
ये काकाला करूया बाय बाय. चलो आता आमच्या सोबत आहेत मनीष पाटील.
अजून नाही.
धीरज पाटील कुठं आहे? मनीष पाटीलने पण शर्ट घातलेला आहे, मी पण शर्ट घातलेला आहे.
सांगते काय
प्रयास कोहली टी शर्ट वर रोशन पाटील, अरे सॉरी सॉरी रोशन पाटील पण टी शर्ट वर
आम्ही करतो लॉंग ट्रॅव्हलिंग कॅमेरा रेकॉर्ड शर्ट.
Shirt काय नक्की काय कहना क्या चाहते हो?
गाडी धुवली.
तू झोपणे रे वाटतं.
कहना क्या चाहते हो?
झोप झाली ना मग.
प्रयास कोहली
शर्ट गिफ्ट करू ना.
करतो करतो T shirt boys.
T shirt boys.
Dheeraj पाटीलचा आगमन झालेला आहे.
आम्हाला माहिती टी शर्ट घालू आम्हाला माहिती टी शर्ट घालायची बाई.
चला एकविरेला.
ये ये.
तर थांबलेलो आम्ही वडापावला, वडापाव खायला शेडोंगला. लय भारी वडापाव, लय भारी वडापाव सेंटरला थांबलेलो आम्ही.
अरे यार बोल.
अरे यार प्रयास कोळी, मनीष पाटील नुसताच चमकतय. <laughs> पन्नास वर्षापासून परंपरा, तीच चव तीच आहे. आणि दादा दिसत नाही, दादा काहीतरी गेलं वाटतं आज. कोळी चहा पितान, नाश्ता करताना वड होतान इकडे वडा झालं झालं झालं. आता इथे आम्ही खाव.
वडापाव करायला नवीन आहे.
<laughs>
भावना पाच प्लेट लावा.
आता वडापाव खालेले आहेत. आता निघलेलो होतो आम्ही आईच्या भेटीला. फायनल फायनल पोहोचलेलो होतो आम्ही एकविरेला. ट्रॉफी काढली आहे, ट्रॉफी घेतो आता. ही बघा कुठले ट्रॉफी दाखवतो तुम्हाला, थांबा. मोनीत पावडर, <laughs> मोनीत पावडर लावतोय. <laughs> भेटला बऱ्या प्रयास करी पण लावतोय.
कसे दिसतंय?
आम्ही आम्ही मान्य करतो, मी लावली पावडर. लावला, आम्ही झोपलो होतो म्हणून टोम बिन ठेवला. आता पावडर गेली. लाव अवधे गावठाणला आम्ही, सॉरी गावठाणला दुसरा नंबर मारला होता. ही ट्रॉफी घेऊन आलेलो. प्रायसची बाईकची टाई बघा कुठं आहे, तशी आहे तर ती घेऊन जायचं आहे. नटराज ट्रॉफीचा बेस्ट बॅट्समॅन नुसतं गॉगल घालतोय तो शर्ट माखवला. काय बोला त्याला सांगा. आता चाललेलो होता मी ट्रॉफी घेऊन. प्रायस कुलीच्या हातात आहे चावी. भेट बॅटमन बघा मोनित पाटील. मोनितने कधी मॅचला बॅट नसेल घेतली, बॅटिंग नसेल उतरला, तो बॅट घेऊन आलाय. त्याची नाही, प्रायसची बॅट आहे, तो घेऊन चाललाय. रोशन पाटील घातलेले आहेत, रोशनजी पाटील, स्काय आकाश पाटील स्पॉन्सर्ड बाय कल्याण शिडोन. अक्का टी शर्ट दिली आहे न्यू, ती दाखवायला आणलेली आहे. मी न्यू ट्रॉफी धरलेली आहे. चला पुढं भेटू. दर्शन झालेलं आहे. मी छोट्याशा व्हिडिओ काढलेले आहेत, म्हणजे फोनात क्रॉस उभे उभे व्हिडिओ काढलेले आहेत, ते दाखवील व्हिडिओमध्ये, मी ब्लॉगमध्ये टाकीन. आणि सुंदर असं दर्शन झालेलं आहे. प्रायसला बाईक भेटलेली, ती चावी घेऊन आलतो आम्ही, मी ट्रॉफी. आणि सुंदर असा, खूप सुंदर असं सुंदर दर्शन झाला. आता भेटूया बाहेर या.
बघ आई, त्यांना असंच यश भेटू दे माऊली, असंच त्यांना बक्षीस आई. आई धर. धर.
झालेलं आहे इथं flash boy Monish Patil, photographer Dheeraj Patil आणि फोटोशूटवाले प्रयास कोहली फोटो काढतायत. आणि इथं देवीला आता थोड्याच टायमात पाच मिनिटात आरती आहे देवीची. बघू तर ट्राय करतो आम्ही, जर आरती भेटली तर बघूया कसं काय होतंय ते. किती गोर वाटतं मग. फ्लॅश मार, फ्लॅश फ्लॅश मारते दोघांना.
चांगलाच आहे, चांगलं चांगलं.
<laughs>
मारला गडी वास तुझा भक्त सह्याद्रीच्या पायी, सह्याद्रीच्या पायी प्रेम दृष्टीने पाहसी सांभाळी ती लवलाई आरती एक वीरा देवी देई मजवरा, देई मजवरा शरण मी तुझ लागे देई दर्शन पामरा, दर्शन पामरा आरती एक वीरा चैत्राच्या शुक्ल पक्ष.
फायनली आरती झालेली आहे. मी पण आलो होतो आरतीला. इथं समोरला काय दिसत नाही, राहू दे, पण आईची कृपा आहे म्हणून आम्हाला आरती पण भेटलेली आहे. लुक बघा सगळ्यांचा, अजूनचा कोळी लुक करून डायरेक्ट गॉगल भारी आहे, सबसे अटके गॉगल. मोनिश पाटील आणि धीरज पाटीलचा चाललं होतं. तर धीरज पाटीलनी पहिली मोनिशची घेतली, तर मोनिशनी ते धीरज पाटील घेताला काय घेतली बोलतो जोपरासारखी, बोलतो धीरजला केस नाही, नाही तर धीरजनी पण बोलतं दोन वेण्या बांधल्या असत्या बोलतं. असं मोनिश पाटील बोलला धीरजला.
चालू होता प्रयत्न कोणत्या तरी हेरला लावत होता, पण जमला नाही. नाटक फसला. Mission unsuccessful.
ए तिथं सांजेंगे बोलला माहिती का, मना मना बेस्ट प्लेअर भेटला बसवला, साईनी छक्का चौका मला त्याला बसवला हसून कुडलो.
साईन
घेतलेलं आहे. हा हा काय मनीष, असू दे रे मनीष, असू दे, तुझं माहिती पा- पारला चाल. रोशनजी पाटील चला स्पॉन्सर्ड बाय स्काय आकाश पाटील, शिरढोण कल्याण, कल्याण शिरढोण. चलो दोन वेळा झालेला आहे हा नाव घेऊन आता परत एकदा घेऊ. अशा प्रकारे प्रयास कोळी पण दमलेला आहे ट्रॉफी घेऊन. अशा प्रकारे प्रयास कोळी पण दमलेला आहे ट्रॉफी घेऊन. आता मी घेतलेला आहे प्रयास कोळीच्या हातात दिला प्रसाद, त्यांनी घेतली ट्रॉफी. काय रोशन काय बोललास?
ओव्हर दिली मोन्याला तर दोन वाईट टाकलं.
अरे तीन वरी अठरा पाहिजे, तीन वरी दोन धावा पाहिजे. बाहेरने त्यान पण वाईट टाकलं बाबा, मारायला देस. चाललो खाली पायथ्याजवळ ट्रॉफी घेऊन आम्ही तिघ जण आहो आणि रोशन आणि मोनिशला पाठवलं गाडी घेऊन खाली आणायला. आता जातो आम्ही खाली. पोचलेलो पायथ्याजवळ. पायथ्याजवळ ट्रॉफी आणि बॅटरी ठेवलेल्या आहेत. मी चावी ठेवलेली आहे आणि ट्रॉफी आहे आणि पूजन केलेलं आहे. आलेलं आहे माऊलीचं दर्शन आतमध्ये पण पायथ्याचा. आता चाललो होतो मी घरी. घरी नाही, पहिले जेवायला जाऊ, ते पण दाखवतो. तर टाकतो ट्रॉफी गाडीमध्ये ठेवतो डिक्कीमध्ये, बॅटी सगळा निघतो आता जेवायला. आता मी आलो सागर हॉटेलला. आता गेलेला एक सागर पावशे प्रयास कोळी त्यागी बा.
सागर पावशे सॅगी मॅन.
आता मसाला पापड आलेला तो खाऊ, भेटू पुढे.
जे पुण्या काय झाला झाला काय तू
धीरज पाटील कसा लागतोय?
एक नंबर
प्रयास कोहली
केला.
नाद केला पण वाया नाही केला.
प्युअर प्युअर आहे,
काय आहे काय प्युअर?
प्युअर रबडी काय जलेबी जलेबी रबडी जलेबी रबडी.
नाद केला पण वाया नाही गेला. हा रोशन पाटील नुसता असतंय.
हा रबडी मस्त.
बाबू व्हिडिओ काढतोय. काम काय
ह्यो जर टाकलास ह्यो टाकलास
हा हा टाकला मग
काय करशील तर काय करशील?
रिपोर्ट
काय करायचे? काय करशील बोल, काय करशील?
आपण तुझे यावर टाकू डायरेक्ट रिपोर्ट मारा.
चार पाच चक्का मारेल मला तुझा.
आता मी लरमध्ये टी शर्ट मागले गब्बर.
जाऊ दे जाऊ दे. आतापासून काय,
चष्मा पडला थांब.
शांत बाबू
आतापासून काय
आत्तापासून कोणाला मी वाईट नाही बोलणार.
खास करून कोणला
हा माझा शब्द.
तुला, घनश्याम पाटीलला
असा? हा काय बनेश
काय बोलणार नाही.
नक्की का?
घनश्याम पाटीलला काही बोलणार नाही.
मला तर नाही वाटत ते सक्सेसफुल होईल बाबूकडून.
गॉगल कोणची बोलवली?
बघूया चॅलेंज.
बडी मी
मित्राची बनवली
बडे मिया बोलवली नाही घेतली.
नाही, ऑनलाईन मागवली.
ओके ओके चला जाऊ, चला बिल आलाय बघूया कसं चाललंय. Prayas Kohli sponsored by sponsored by Prayas Kohli.
Let's go. हा sponsor
एक बाईस सौ
माझे पाचशे रुपये जो खा पचल.
हा बडी शॉप.
बडी शॉप बडी मिया
रात झाली तर आम्ही चष्मा करताय.
बस बस बस. प्रयास कोहलीची टी शर्ट बघा.
पाटील बोलतोय
प्रयास कोहली
काय काय
प्रयास पाटील.
आमचा प्रयास कोहली टी शर्ट दाखव.
हा प्रयास पाटील बोलतोय.
<laughs>
उसको बेटा नाश्ता पेशा खिलाओ, पाव
नुसतं लाजते बरं ह्यो.
शाने असते ते नुसतं.
आलो होतो सागर व्हेज हॉटेलला आलो होतो, तिथून जेवण निघत आहोत घरी.
प्रयास पाटील
कर नाही दोन सेकंदाची पंधरा सेकंद तरी ठेव, म्हणजे दिसल तरी व्हिडिओ कॅप्शन.
हा निकेश भाईने आणलेलं आहेत आम्हाला आता.
ए मी नाही, तू कॅप तू अस आज तू अस उद्या मी उद्या
विनय मोनिश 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 भाईने आणलेले आहेत मिस्टर पेन कॅफेला. आमच्याच भावाचा आहे दुकान, नक्कीच विजिट करा. काय सांगते तुम्हाला लोकेशन.
वालचा ताल्याची पुरं बोल, वालची ताल्याची पुरं.
वा
हे वालचा ताला, हे वालची मेडिकल
<laughs> आलं त्याला आहे मेडिसिटी आहे इथं
त्याला जे त्याला त्याला जे
आणि इथंच आहे लगेच कॅफे. मदाम शेखच्या बाजूलाच मिस्टर बेन कॅफे आहे. प्रणय घरत आर्यन म्हात्रेचा हा शॉप आहे. प्रणय घरत आणि प्रणव घरत, सॉरी प्रणय प्रणव घरत. नक्कीच या.
वलीन मी
वलीन बिजा का वलीन वलीच्या बाहेर राहतो ना मी मोन्या.
हा ठीक आहे चल.
हे शर्ट कुठला माहितीये का?
A C college.
AC college अशी मला दिला द्याई गालाला.
कॉलेजचा. हा
बस खुश.
खुश खुश.
त्यांना काहीतरी इच्छा जरा.
कोणला त्यांना? अरे हा, तुम्ही शॉप कधीपासून चालू केला हो?
एक हप्ता आला.
एक हप्ता. आणि कसं काय मग, कितीला टाइम टाइम काय आहे?
पाच ते बारा संध्याकाळी.
पाच ते बारा संध्याकाळी. नक्की.
आणि तुला पाहिजे का?
हा मग घेणार पाच रुपये तू असं घेणार.
ए, काही संबंध नाही, तू देशील.
<laughs> मोनिस सर आहेत ना, मोनिस सर.
केचप टाक याच्यावर, केचप टाक.
केचप बिचप टाकते.
नक्कीच एकदा विजिट करा. टेस्ट बीट भारी आहे, मोजोटो आहेत. अजून काय काय तुम्हाला मेनू काढून दाखवतो डायरेक्ट. हे बघा, कॅफे आहे, कॉफी आहे, मोजिटो आहे, फ्रेंच फ्राईज आहेत. त्याचं कॉम्बो पण भेटतंय. नक्कीच विजिट करा एकदा. आलेलं आहे तिथं. काय बोलता मग,
काय बोलणार आता?
किती टक्के ऑफ ब्लॉग मध्ये बघल्यावर?
शंभर टक्के.
शंभर टक्के ना?
तुझा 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 नाव सांगून
तुला तुला शंभर टक्के.
<laughs>
घनश्यामचं नाव सांगा आणि ऑफर मिळवा.
आला शंभर टक्के नको दररोज येईल.
घनश्यामचं नाव सांगा.
पाच टक्के पण नका बोलू याला. ह्यो हावरा आहे पक्का हावरा. आज आवरा घालायचा ती
आवरा नाही हो, निक्या काही पण सांगू नको.
मोन्या बोलला म्हणा, अख्खी बोलतो मशरूम चिल्ली झाली बोलतात.
मोन्या काय?
मशरूम चिल्ली कोणी खाली अख्खी?
हा, जर माझं नाव सांगल्यावर दहा टक्के ऑफ देणार आहात. नक्कीच या. यो बघा,
हा ए
खातो खाते खाते. चलो चलो, बाय बाय. तुझ्या घरात आलेला आहे इथं मोजिटो पिवाला निक्या.
पुण्यावाला एसी एसी कॉलेज.
निक्याला आनंद झालाय, माझे पैसे कपल्यान तर.
टाइम मला सुज्जू कर. ए फ्राईस पण घाले ना, मी फ्राईस पण घाले.
काहीच खपल्या तू खाली
काले
काल्या मग कपल्यान, काल्या कपल्यान, कपल्यान केचप कपल्यान.
मग हे बघ, तो केचप बघ.
पैसे आले ना तुमच्यावर.
आई शपथ.
आई आई वाटायच्यातली बघलीस ना?
दोन हजार काय बघातला.
चांगलं आलं का व्हिडिओ?
फिरू फिरू फिरू.
सलमान खान एकेजाची सलमान खान दिसते, एकेजाची शाहरुख खान दिसते.
जी लागते बापा, जाऊ उद्या मॅच आहे.
मग तू झोप जा, तू काय करतस?
कामावर जाते मला आठला.
मग आम्ही उठू दौऱ्याला.
उद्याच का नाही मॅचला
हा खास म्हणजे आता नको येईन मी.
न्यावाला येऊ का? टी पॉईंट टी पॉईंटला
आठला जाईन न नाही, आठला जाईन आणि नऊ साडेनऊ निघेन. एकला जाऊ मॅचला. जेवून बिवून झोप राहायचं मी. मग फोन करा म्हणा, हॅलो निघलो.
एअरपोर्टला बघ ना का जातील नेम कॉल मी.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओ मध्ये भेटूया. चला पुढे, बाय बाय.
उद्या आम्हाला उद्या आम्हाला चषक आणायचा आहे पहिल्या नंबरचा.
निक्या. हा चालेल, चला.
पहिला नंबर पहिला लागल्यावर डायरेक्ट आयशी एक वेळेला जेवून जाऊ डायरेक्ट त्यांची. काय रे सुजू, सुजूचा लक्ष नाही.
<laughs>
चल घनश्याम, नीट जा, नीट ये.
चलो चलो. हा.